नगर ऐसपैस पसरलेला उत्तुंग विंध्य पर्वताचा प्रांत.
घनदाट झाडी, माजलेला अंधार, भयान शांतता, भीषण एकांत.
नाईलाजानं प्रवास करायचा झाला तरी रयतेच्या उरी उठायचा आकांत.
त्याला कारणही तसंच होतं. पूर्ण परिसरावर होती भीतीची गडद छाया.
तिथल्या धिप्पाड निर्दय लुटारू भिल्लांना नव्हती कणभरही दयामाया.
प्रवासी दिसला की सुटावं, त्याला गाठावं, निर्दयपणे पिटावं आणि साफ लुटावं.
विरोध करील त्याला त्या यमदूतांच्या हातून थेट मरणच भेटावं.
पण त्रस्त पुत्रांची ही समस्या माता अहिल्याच्या कानावर गेली.
आणि त्या महाराणीनं त्वरित लक्ष घालून चोख कार्यवाहीची पूर्तता केली.
सरदार मनरूप सिंग, तुम्ही भिल्लांचे प्रमुख.
हा, मग?
तुम्हाला माहित आहे का भिल्ल म्हणजे कोण ते?
हा, असायला काय झालं? आम्ही भिल्ल म्हणजे भगवान शिवाचे भक्त.
मग असं असूनही अशी पापकर्म करता, रानावनात या अवस्थेत राहता?
मग त्याला काय झालं? आमचा शिवशंकर बी संशयातच राहतोय की.
पण तो तिन्ही लोकांचा स्वामी, परमउदार. जो जे मागतो त्याला तो शिवशंकर सगळं देतो. आणि तुम्ही तुम्ही त्याचं नाव घेऊन निरपराध वाटसरूंकडून त्यांचं सर्वस्व लुटून घेता. हे शोभतं का शंकरांच्या निस्सीम भक्तांना?
पण मग आम्ही आमच्या बायका लेकरांनी खावं काय?
तुमच्या कष्टाचं, तुमच्या खऱ्या प्रेमाचं आणि तुमच्या चांगल्या कृतीचं फळ अहो सर्वांना पोटभर खायला मिळेल. बोला, आहे तयारी?
म्हणजे म्हणजे आम्ही काय करायचं?
जी शक्ती बांधवांना मारण्यासाठी तुम्ही वापरत होता तीच आता राज्याच्या सुव्यवस्थेसाठी वापरायची. ज्या रस्त्यांवर तुम्ही अडवणूक करीत होता तेच रस्ते प्रवाशांसाठी निर्धोक करायचे. ज्या तमाम रयतेला तुमचा धसका बसत होता त्यांना तुमचा आधार वाटला पाहिजे. तुमच्या या टापूचे संरक्षक आता तुम्ही, माझे सारे भिल्ल बांधव. तुम्हाला आता तुमच्या भविष्याची काळजी करायचं कारण नाही. सरकारकडून जमीन, अवजार, बी बियाणं मिळेल. श्रम करून शेती फुलवा. त्यात खरा आनंद काय असतो हे तुम्हाला कळेल. आणि प्रवाशांच्या सुरक्षेबद्दल त्यांच्याकडून तुम्हाला सरकारमान्य भिल्लकवडी नावाचा करही मिळेल.
आम्हा शिवभक्तांच्या मुखात घास भरवणारी अहिल्या देवीच्या रूपात अन्नपूर्णा पार्वती झाली. बोला उदार माता अहिल्या देवी की.
पांथस्थांना निर्धास्तता लाभावी.